नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. जसं की तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल, आजचा विषय आपण सांगणार आहोत. बघा, सर्वजण यूट्यूबवर चॅनल ओपन करताच त्यांच्या मनात हा मोठा प्रश्न असतो की मी नेमका व्हिडिओ कोणत्या म्हणजे वेळेत टाकायला पाहिजे, पूर्ण चोवीस तासामध्ये मी नेमका कोणत्या टाईमवरती व्हिडिओ टाकू, हा प्रश्न सर्वांनाच असतो. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर शंभर टक्के तुमचा जो हा क्वेश्चन आहे हा यानंतर येणार नाही. आणि जे पण सर्व मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे यामध्ये, हे सर्व मी स्वतः माझ्या चॅनलवरती अप्लाय केलेले आहेत आणि मी चॅनल माझा चालवत आहे. ठीक आहे, चला आता मग स्टार्ट करूया. तर बघा, स जर तुम्ही समजा एखादा व्हिडिओ बनवतायत, लाँग व्हिडिओ असेल तर तो कमीत कमी म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त सिक्स टू टेन मिनिट्सचा असायला पाहिजे. दोन पाच मिनिटाचा नाही, ते सहा ते दहा मिनिटांचा व्हिडिओ हा लाँग व्हिडिओ असायला पाहिजे. आणि शॉर्ट व्हिडिओ तुमच्यावर आहे, तीन सेकंदांपासून तुम्ही तीन मिनिटांपर्यंतचा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करू शकता. शॉर्ट व्हिडिओला काही रेस्ट्रिक्शन नाही आहेत. शॉर्ट व्हिडिओ कसाही असला तरी तो व्हायरल होतो आणि त्याच्यात सबस्क्रायबर पण मिळतात, चांगले लाईक्स पण वगैरे सर्व काही असतं. पण मी आता लाँग व्हिडिओचं सांगणार आहे तुम्हाला. लाँग व्हिडिओ तुमचा सहा ते दहा मिनिटांचा असायला पाहिजे, हा तुमचा फर्स्ट क्रायटेरिया. आणि बघा फ्रेंड्स, तुम्ही जर आता जर समजा रात्री बारा नंतर जर व्हिडिओ टाकलात, ठीक आहे, तर बारा नंतर तुमची ऑडियन्स बघेल का? तर अजिबात नाही, कारण बारा नंतर सर्व थकलेले असतात, कोणी झोपी जातात आणि जे गाव साईडचे आहेत ते तर ऑलरेडी झोपलेले असतात. तर त्यामुळे बारा नंतर तुमचा टाईम काहीच फायद्याचा नाही किंवा अकरा नंतर सुद्धा, ठीक आहे. आणि सकाळी जर तुम्ही सात वाजता टाकलं तर अर्ली मॉर्निंग, तर तेव्हाही कोणी बघणार नाहीत. आजकाल तर लोकं एवढे हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत की त्यांची सर्व कामं आटपल्याशिवाय, म्हणजे दहा नऊ दहाच्या नंतरच ते हातात मोबाईल घेतात. जास्तीत जास्त करून जे ऑडियन्स असते ती नऊ ते दहा नंतर मोबाईल हातात घेतात. त्यामुळे तुम्ही सातला जर व्हिडिओ टाकलात तरी तुमचा व्हिडिओ कोणी बघणार नाही. पण नेमका कोणत्या वेळेत व्हिडिओ टाकायचा? बघा, मी पहिले काय क- स्टार्टिंगला जेव्हा मी नवीन आले यूट्यूबवर मागच्या महिन्यामध्ये, त्यावेळेस मी काय केलं, माझा जो पहिला लाँग व्हिडिओ होता तो मी बारा वाजता टाकला. पण बारा वाजता मला एवढी खास ऑडियन्स अशी काही मिळाली नाही. मग मी एक वाजता ट्राय केलं, ठीक आहे. मग एक वाजता पण मला व्ह्यूज खूप जास्त कमी आले. मग मी चार वाजतासुद्धा टाकून बघितलं, चार ते साडेचारच्या मध्ये, पण त्यावेळेससुद्धा मला काही व्ह्यूज आले नाहीत. म्हणून माझा टाईम जो आहे तो मी फिक्स केला, तो म्हणजे सहा वाजता. सहा वाजता मी व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओला मागच्या तीन व्हिडिओपेक्षा जास्त व्ह्यूज त्या वेळेत आले. तर तुम्ही पण फ्रेंड्स असंच करू शकता की पहिले तुम्ही व्हिडिओ क्रिएट करा आणि पै पहिल्या दिवशी बारा वाजता टाका, मग म्हणजे बारा ते साडेबारा, मग एक ते दीड आणि मग चार ते साडेचार आणि सहा ते साडेसहा. ॲक्च्युअल जर बघायला गेलं तर या चार टाईमला व्हिडिओ जर तुम्ही टाकलात तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो, पण शेवटी तुमच्या कॉन्टेंटवर असतं. आता बघा कसं, जर तुमचा व्हिडिओ म्हणजे तुम्ही जर व्लॉग बनवत असाल, कुकिंग चॅनल असेल आणि जर तुम्ही यूट्यूब रिलेटेड टिप्स वगैरे जर देत असाल तर तुम्ही सकाळी म्हणजे बारा ते साडेबारा किंवा सहा ते साडेसहा या दोनच वेळेत टाकायला पाहिजे. कारण व्हिडिओ कसे असतात आपले, लाँग व्हिडिओ असतात आणि लाँग व्हिडिओ बघण्यासाठी प्रत्येकाला तेवढा वेळ हवा असतो. सकाळी बारा ते साडेबारा किंवा एक ते दीडमध्ये प्रत्येकाचा जर वर्किंग असेल तर लंच टाईम असतो, घरातही असेल तर सर्व कामं आटपून या लेडीज बसलेल्या असतात, त्यामुळे एक ते दीड हा पण टाईम परफेक्ट असू शकतो.
आणि सहा ते साडेसहा तो म्हणजे संध्याकाळचंही सर्व झालेलं असतं आणि साडेसहा नंतर लेडीजला जेवण बनवायचं असतं, कोणाला ऑफिसमधून निघायचं असतं, त्यामुळे त्यावेळेसुद्धा व्हिडिओ बघणारे भरपूर असतात. आणि पहिले ही गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचे पन्नास सबस्क्रायबर आहेत किंवा वीस सबस्क्रायबर आहेत, जर तुमचे वीस जर व्ह्यूज येत आहेत तर तुम्ही बरोबर ट्रॅकवर आहात. जर तुमचे सबस्क्रायबरपेक्षा कमी व्ह्यूज असतील तर तुम्हाला तुमच्या कॉन्टेंटची क्वालिटी ही वाढवायला पाहिजे, कॉन्टेंट हा वाढवायला पाहिजे. आणि एवढ्याने जर होत नसेल तर वेळे वेळेपेक्षा जास्त तुम्ही तुमच्या कॉन्टेंटवर लक्ष द्या. तुमचा कॉन्टेंट काय आहे, किती लोकं त्याला बघतात, ॲप्रिशिएट करतात, किती लोकांचे कमेंट्स येतात, लाईक्स येतात, याच्यावरून पण ठरवा की तुमचं कॉन्टेंट खरंच चांगलं आहे की नाही. ठीक आहे. तर त्यानंतर वेळेचं मी सांगितलं तसं तुम्हाला चार वेळा सांगितलेले आहेत. आणि जर तुमचं नवीन चॅनल असेल तर मी परत एकदा सांगते की तुम्ही शॉर्ट जास्तीत जास्त टाका. शॉर्ट्स आता मी तुम्हाला माझे स्वतःचे टायमिंग सांगते. मी सकाळी बारा ते साडेबारामध्ये दोन शॉर्ट्स टाकते माझ्या चॅनलवरती. त्यानंतर परत एकदा चार ते साडेचारच्यामध्ये माझा एक शॉर्ट असतो आणि त्याच्यानंतर सहा ते साडेसहाच्यामध्ये माझा long video plus short व्हिडिओसुद्धा असतो. तर असे मी टोटल दोन तीन चार पाच म्हणजे लॉंग व्हिडिओला पकडून मी पाच व्हिडिओ हे दिवसातून अपलोड करते म्हणजे करते. कधी झालं म्हणजे कधी नाहीच शक्य झालं तर मी फक्त लॉंग व्हिडिओ आणि एखादा शॉर्ट व्हिडिओ मी टाकते. पण असं तर अजून झालेलं नाही आहे. जेव्हापासून मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला स्टार्ट केलेला आहे माझ्या चॅनलवर ग्रोथ पण खूप चांगली आहे, सबस्क्रायबर पण खूप चांगले वाढत आहेत आणि सर्वच चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा टाईम कसा फिक्स करायचा हे मी तुम्हाला सांगितलं. आता बघा, तुम्ही जर सप सपोज मी एक एक्झाम्पल देते की तुम्ही कुकिंगचं चॅनल ओपन केलेलं आहे, ठीक आहे. कुकिंगचे व्हिडिओज तुम्ही टाकत आहात, तुम्हाला एक महिन्यापेक्षा जास्त झाला आहे आणि त्या एक महिन्यामध्ये तुमचा एक पण व्हिडिओ हा हंड्रेड टू हंड्रेड व्ह्यूजला क्रॉस केलेला नाही. कारण एक महिन्यामध्ये यूट्यूबवर टू हंड्रेडपेक्षा जास्त व्ह्यूज एक ते दोन व्हिडिओजला पाहिजे. जर तुम्ही माझ्या चॅनलला पण चेक केलं, पॉप्युलरमध्ये जर गेलात तर तुम्हाला दोन व्हिडिओज हे जास्त व्ह्यूजचे दिसतील, सबस्क्रायबरपेक्षा जास्त व्ह्यूज तुम्हाला असायला पाहिजेत, तर तुम्ही बरोबर ट्रॅकवर आहात. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा हा कॉन्टेंट चालत नाही आहे तर तुम्ही त्यामध्ये चेंजेस करा. आता प्रत्येक जर व्हिडिओचं मी तुम्हाला सांगायला गेली कॉन्टेंटचा तर हा व्हिडिओ थोडासा लॉंग होईल, म्हणून मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की जर तुमचं कुकिंग चॅनल असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काय व्हेरिएशन आणू शकता ज्याने तुमच्या चॅनलला ग्रोथ मिळेल, किंवा तुमचं यूट्यूबचं टिप्स असेल तर त्यामध्ये तुम्ही काय व्हेरिएशन आणू शकता. प्रत्येक निश रिलेटेड मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही काय ॲड करून तुमच्या चॅनलमध्ये ग्रोथ आणू शकता. त्यामुळे तो येणारा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर या होत्या यूट्यूब रिलेटेड टिप्स आणि वेळा ज्या मी तुम्हाला सांगितल्या. पण जास्तीत जास्त शॉर्टवर पण फोकस करा आणि लॉंग व्हिडिओ तुम्ही दिवसा आठ टाकला तरी चालेल, रोज टाकायची कंपल्सरी नाही आहे. तुमचा आठवड्यातून चार व्हिडिओ हे मैत्रिणींनो यायलाच पाहिजे.
ते कसेही तुम्ही आणा, पण त्याची क्वालिटी मेंटेन ठेवा. क्वालिटी असायला पाहिजे तरच तुमचा कॉन्टेंट आहे तो व्हायरल होऊ शकतो, नाहीतर तुम्ही किती प्रयत्न केला तरी ते व्हायरल होणार नाही. आणि व्हिडिओ लॉंग बनवण्याचा प्रयत्न करा. आपण या गैरसमजमध्ये असतो की माझा लॉंग व्हिडिओ कोण बघणार, राईट? पण लॉंग व्हिडिओ बघतात असा तुम्ही गैरसमज करू नका की लॉंग व्हिडिओ कोण बघेल. मी पण हीच थिंकिंग करायची, पण लॉंग व्हिडिओ बघणारे पण बरेच ऑडियन्स असते आणि लॉंग व्हिडिओसुद्धा व्हायरल होतात. असंच सर्वांचे चॅनल नाही आहेत यूट्यूबवरती. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल क्रि यूट्यूबवरती तर ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तुमचा एक वेळ फिक्स करा. काहीही झालं काहीही झालं फ्रेंड्स तुम्हाला तरी त्या वेळेमध्ये तुम्हाला व्हिडिओ हा अपलोड करायचाच आहे, न चुकता. तुमचा जो टाईम आहे, तुमचा जो वार आहे, जो तुम्ही दिवसाआड करता तो दिवसाआड, पण ती वेळ तुम्ही चुकवायची नाही आहे. वेळेमुळे काय होतं, तुमची ऑडियन्स तुमचं त्या वेळेला वाट बघत असते की यांचा व्हिडिओ आलेला नाही आहे, तर त्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. परत एकदा सांगते, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. बाय.